या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
मतदान करणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि तो प्रत्येकाने करायलाच पाहिजे. लोकशाही बळकट करण्याकरता मतदान करणे काळाची गरज आहे. आज कु कुंभारे दाम्पत्य तथा टिकस दाम्पत्य यांचा वैवाहिक ज- जीवनाची सुरुवात झाली. आज त्यांचं लग्न झालं, परंतु याही लग्नाच्या धामधुमकीमध्ये सुद्धा ते आज मतदान करायला आले. यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आज तुम्ही एवढ्या लग्नाच्या धामधुमीतून लग्न क म्हणजे वोटिंग करायला काय सांगू शकाल?
जे मतदान आहे हा सगळ्या लोकांचा अधिकार आहे आणि सगळ्या लोकांना मी विनंती करतो की आपला एक अधिकार मानून हा वोटिंग दिलं पाहिजे, अशी माझी इच्छा.
आपल्यासोबत अ, नव दाम्पत्य आहे, तुम्ही काय सांगू शकाल ते?
हे माझं पहिलं मतदान आहे आणि आम्ही जोडीने आलो आहे मतदान करायला.
प्रत्येकाने मतदान
प्रत्येकाने हे मतदान केलंच पाहिजे.
आपल्याला नवदाम्पत्य यांनी सुद्धा संदेश दिला की प्रत्येकाने मतदान करायला पाहिजे, मतदान करणे अधिकार आहे. खरोखरच आज वर्धा मतदारसंघामध्ये आज वरुड वरुड शहरामध्ये हे नवदाम्पत्य लग्न मतदान लग्न करून मतदान करायला आले आहे. खरोखर आजच्या यांचा आदर्श आहे. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.